सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेडा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या सभागृहामध्ये लागलेली. जनतेचा न्यायालय, जनता की अदालत च्या नावाने धमक्या देणं, शिव्याशाप देणं, एवढा एक कलमी कार्यक्रम काल सुरू होता. आता मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीची केस पण जनतेच्या न्यायालयामध्ये चालवतील का? मग जयदेव ठाकरेची जी काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये असंच डोम सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या न्यायालयामध्ये चालवा ना. आणि मग दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतची केस ती पण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आपण चालवायची का? काय जनतेच्या न्यायालयामध्ये निवडकच केस चालणार? मग निलेश ओझाजी आणि हे सगळे जण जे काही कोर्टात गेले त्यांना मी विनंती करीन की चला जनतेच्या न्यायालयामध्ये दिशा सालियान आणि सुशांतसिंग राजपूत बरोबर ची जी काय हत्या झाली ती ही केस आपण जनतेच्या न्यायालयामध्ये चालू आणि मग दूध का दूध पाणी का पाणी जनतेच्या समोर होऊन जाऊन दे ना.